नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 व भाग 2 वर आधारित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. त्या अगोदर आपण भाग 1 वर प्रश्नपत्रिका अभ्यासू आणि त्यानंतर भाग 2 वर आधारित. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागी योग्य पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा, 3 गुणांसाठी. 1, त्वरण म्हणजे वेळेच्या संदर्भात टिंबटिंब होणारा बदल होय. त्याचा ड पर्याय बरोबर आहे वेगामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही वर्णाक्षरच लिहायचं आहे ड. त्वरण म्हणजे वेळेच्या संदर्भात वेगाने होणारा बदल होय. दुसरे विधान, एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा स्थिर असते. त्या ठिकाणी तुम्ही ब पर्याय लिहायचा आहे. तिसरे विधान, रोधांच्या एकसर जोडणीत टिंबटिंब स्थिर असते. योग्य पर्याय तुम्ही त्या ठिकाणी लिहायचा आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1, पुढील विधान सत्य आहे की असत्य आहे ते ओळखा. विधान 1, विद्युत बल्बमधील कुंडल हे नेहमी कमी द्रवणांक असलेल्या तारेपासून बनवतात. हे विधान असत्य आहे. 2, वेगळा घटक ओळखा व कारण लिहा. ॲल्युमिनियम, चांदी, सोने आणि नायक्रोम. वेगळा घटक आहे नायक्रोम, कारण नायक्रोम संमिश्र आहे, तर ॲल्युमिनियम, चांदी व सोने शुद्ध धातू आहेत. तिसरा प्रश्न, जडत्वाचे 3 प्रकार कोणते ते लिहा. विराम अवस्थेचे जडत्व, गतीचे जडत्व, दिशेचे जडत्व हे जडत्वाचे 3 प्रकार होत. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे 4 गुणांसाठी लिहायची आहेत. प्रश्न पहिला, बंदुकीची गोळी हाताने भिंतीवर मारल्यास किंचित ओरखडा पडतो, परंतु तीच गोळी बंदुकीतून झाडली असता भिंतीत खोलवर घुसते का ते स्पष्ट करा. कारण बंदुकीच्या गोळीचे वस्तुमान फार कमी असून ती हाताने भिंतीवर मारल्यास तिचा वेगही कमी असतो. भिंतीवर आदळताच अल्पकाळात होणारे तिचे संवेग परिवर्तनही कमी असल्याने कमी बल भिंतीवर क्रिया करते व भिंतीवर किंचित ओरखडा पडतो. तथापि ती गोळी बंदुकीतून झाडली असता तिला प्रचंड वेग प्राप्त होतो, खूप बल निर्माण होते व त्या बलामुळे ती गोळी भिंतीत खोलवर घुसते. दुसरा प्रश्न, नदीत पोहण्यापेक्षा पोहण्याच्या तलावात पोहणे सोपे जाते. शास्त्रीय कारण लिहा. कारण नदीत वाहते पाणी पोहणाऱ्या माणसावर बल प्रयुक्त करते. नदीमध्ये प्रवाहाविरुद्ध पोहायचे असल्यास अथवा नदीच्या एका काठावरून पलीकडच्या काठावर जायचे असल्यास या विरोधी बलाविरुद्ध कार्य करावे लागते. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर ऊर्जा वापरावी लागते.
याउलट पोहण्याच्या तलावात वाहत्या पाण्याविरुद्ध कार्य करावे लागत नाही, त्यामुळे नदीत पोहण्यापेक्षा पोहण्याच्या तलावात पोहणे सोपे जाते. तिसरा प्रश्न, फरक स्पष्ट करा. रोधांची एकसर जोडणी व रोधांची समांतर जोडणी यातील फरक स्पष्ट करायचा आहे. रोधांची एकसर जोडणी परिपथातील प्रत्येक भागातून समान विद्युतधारा वाहते. 2. रोधांच्या एकसर जोडणीचा परिणामी रोध हा जोडणीतील सर्व रोधांच्या बेरजे इतका असतो. 3. ही जोडणी परिपथातील रोध वाढवण्यासाठी वापरतात. रोधांची समांतर जोडणी प्रत्येक रोधाच्या दोन टोकांमधील विभवांतर समान असते. 2. समांतर जोडलेल्या सर्व रोधांच्या व्यस्तकांची बेरीज ही परिणामी रोधांच्या व्यस्तकांइतकी असते. आणि 3. ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतात. आता भाग 2 वर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागी योग्य पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा. 3 गुणांसाठी. 1. मऊ व तंतुरूपी शरीर प्रामुख्याने थॅलोफायटा या वनस्पतींचे असते, त्याचा अ पर्याय बरोबर आहे. 2. इष्ट कलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करते, त्याचा ब पर्याय बरोबर आहे. 3. बहुतेक सजीवांना मुक्त स्थितीतील नायट्रोजन वापरता येत नाही, त्याचा देखील ब पर्याय बरोबर आहे. तुम्ही फक्त पर्यायाचं वर्णाक्षर लिहायचं आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नाचे उत्तर लिहा. 3 गुणांसाठी आहे. पेशीभित्तिकायुक्त आदिकेंद्रकी पेशी असणाऱ्या स्वयंपेशी सजीवांच्या समूहाला वनस्पती म्हणतात. असत्य. दुसरा प्रश्न, टिंबटिंबनी तयार केलेल्या द्रव्याला मायकोटॉक्झिन म्हणतात. 3. दह्यामध्ये कोणता सूक्ष्मजीव आढळतो? त्याचे नाव लिहा. दह्यामध्ये लॅक्टोबेसिलाय हा सूक्ष्मजीव आढळतो. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे 4 गुणांसाठी लिहायची आहे, पण या ठिकाणी आपण तीनही प्रश्न अभ्यासू. 1. ब्रायोफायटा या विभागातील वनस्पतींचे वैशिष्ट्य लिहा. उत्तर, ब्रायोफायटा गटातील वनस्पती अबीजपत्री वनस्पती उपसृष्टीमध्ये येतात. या वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हटले जाते. त्या ओलसर मातीत वाढतात आणि त्यांना प्रजननासाठी पाण्याची गरज भासते. ब्रायोफायटा वनस्पती निमस्तरीय, बहुपेशीय व स्वयंपेशी असतात. त्यांच्या अलैंगिक प्रजनन हे बीजाणू तयार करून होते. या वनस्पतींची रचना चपटी रिबीनसारखी लांब असते. त्यांची खरी मुळे, खोड, पाने नसतात, मात्र पानांसारख्या रचना असतात, त्यामुळे त्या हरित दिसतात.
दुसरी टीप आहे ऊर्जेचा मनोरा. ती टीप अभ्यासू आपण. या ठिकाणी टीप देण्यात आलेली आहे ऊर्जेचा मनोरा. विविध पोषण पातळ्यांच्या ऊर्जा साठ्याची कल्पना येण्यासाठी काढलेल्या रेखाकृतीला ऊर्जेचा मनोरा असे म्हणतात. अन्नसाखळी किंवा अन्नजाळ्यांच्या स्वरूपात सजीवांच्या एकमेकांशी आंतरक्रिया चालू असतात. या आंतरक्रियात ऊर्जेचे हस्तांतर होत असते. ज्यावेळी भक्षक उत्पादकांना अन्न म्हणून खातात त्यावेळी प्रथम पोषण पातळीवरून द्वितीय पोषण पातळीकडे ऊर्जा संक्रमित होते, परंतु आधीच्या पोषण पातळीकडून मिळालेल्या सर्व ऊर्जेचे हस्तांतरण होत नाही. संपूर्ण ऊर्जेच्या काही प्रमाणातील ऊर्जा सजीव आपल्या जीवनक्रियांसाठी वापरतात. श्वसन, वाढ, हालचाल, पचन अशा सर्व जीवनक्रिया करताना काही ऊर्जा खर्च होते. काही ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपात उत्सर्जित केली जाते. उर्वरित जादा ऊर्जा सजीवांच्या शरीरात साठवली जाते व पुढच्या पोषण पातळीस ती उपलब्ध होते. आणि तिसरा प्रश्न आहे, लसींची निर्मिती कशी केली जाते? या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ थांबून उत्तर वाचून घ्यायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासली. जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.